चला तर मंडळी, आज आपण व्हेज इथे रोस्टेड बनवणार आहे. नॉनव्हेज तर खूप प्रकारचे तुम्ही पाहिले असाल, पण व्हेज इथे रोस्टेड बनवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने खुसखुशीत, कुरकुरीत, चटपटीसुद्धा आहे. नाश्त्यामध्ये बनवा किंवा जेवणामध्ये बनवा, कधीही बनवू शकता आणि सीझन असो किंवा नसो, आज वांग्यापासून मस्त कसे खुसखुशीत रोस्टेड बनवायचे या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहे. तर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका मंडळी. तसाच तुम्ही मला सपोर्ट करता मनापासून तुमचं धन्यवाद आहे. तसेच तुम्ही माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला आजची रेसिपी आपण स्टार्ट करूया. काय काय लागणार आहे ते सुद्धा पाहू. तर मी इथं मोठ्या साईजचं एक वांग घेतलेलं आहे. काळं वांग घ्यायचं आणि लांबसर जेवढं असेल तेवढं. आता मीडियम साईजच घेतलेली आहे, तुम्ही मोठं भांडं घेऊ शकता. एका साईडला आपण इथं पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये. आता इथं तुम्ही इथे सर्कलमध्ये सुद्धा कट करू शकता किंवा ऑइल शेपमध्ये करू शकता. तर इतर आज आपण कसं फिशमध्ये कसे पीसेस मिळतात तशाच पद्धतीची इथे ऑइल शेपमध्ये आपण कट करून घेऊ. साईडला पाणी याच्यासाठी ठेवायचं म्हणजे वांगे वगैरे आपण कट करतो तेव्हा काळे पडतात, जास्त लोह राहते त्याच्यामुळे काळे पडतात. हे बघू शकता, याच्यामध्ये बीजसुद्धा कमी राहते, त्याच्यामुळे खायला खूप टेस्टी लागतात. तर हे बघू शकता, मी ऑइल शेपमध्ये कट करून घेते पूर्ण. इथे एकदम पाच सहा मिनटं लागतात, पटापट कट करून घ्यायचे. आता पातळ जाड तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त इथं कट करू शकता. तर याच पद्धतीने मी एकाच वांग्याचे खूप सारे इथं पीसेस बनवून तयार होतात. तर तुम्हाला दिसत असेल की मी खूप सारे इथं पीसेस तयार केलेले आहे, म्हणजे घरामध्ये सर्व हे एवढे खाऊ शकतात, एवढे बनवून तयार होतात. साईडलाच एक भांडे घ्यायचं, याच्यामध्ये आपण मसाले घालायचे. तर इथं मी लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, व्हाईट तीळ, इथं कुटलेली लाल मिरची, जिरा, हळद, चवीनुसार मीठ घालायचं. आता इथे मसाले जेवढे घालसाल तेवढे. कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं दोन टीस्पून. कॉर्नफ्लॉवरमध्ये काय होणार आहे, खुसखुशीत होतात तर कुरकुरीतसुद्धा होतात. तर इथं साईडला रोस्टेड पावडर घ्यायचं. आता रोस्टेड पावडर मार्केटमध्ये खूप मिळतात, तर तुम्ही इथे आणू शकता. फिश रोस्टेड किंवा मटन रोस्टेड खूप सारे प्रकारचे मिळतात. तर याच्याचसोबत आपण काय करणार आहे, तर बेसनसुद्धा घालणार आहे. तर बेसन मी इथे तीन टीस्पून घालणार आहे. बेसन आता मी सगळी क्वांटिटी तीन तीन टीस्पूनची घेतलेली आहे, फक्त कॉर्नफ्लॉवर जे आहे दोनच टीस्पून घातलेला आहे. तर आता तीन चारही जिन्नस आपण याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. लास्टमध्ये कोथिंबीर घालायचं आणि इथं फेटलेलं दही घालायचं. आता दही याच्यासाठी घालायचं, मस्त रोस्टेडमध्ये खुसखुशीत होतात आणि चविष्ट लागतात. तर चांगलं इथं बॅटरसुद्धा झालेलं आहे. तर आता काय करायचं, पाणीमधून लगेच एक एक पीस काढायचे आणि याच्यामध्ये डीप करायचं. आता आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी काही ठेवण्याची गरज नाही, कारण की आपण इथं कट केलेले आहेच आणि आतमध्ये सुद्धा मसाला चालला जातो. तर बघू शकता मी इथे काय करणार आहे, नवीन पद्धत आहे. याच पद्धतीने जरी बनवले तर मस्त कोटिंगसुद्धा येणार आणि एकदम खुसखुशीतसुद्धा बनणार.
ज्या मसाल्याची प्लेट आहे त्याच्यामध्ये मी एक एक पीस काय करणार आहे, असा थर लावून घेणार आहे, एकावर एक ठेवून देणार आहे. म्हणजे आपल्याला फ्राय करताना काहीच वेळ लागणार नाही आणि हातसुद्धा भरणार नाही. कमी वेळामध्ये सगळं हे बनवून तयार होतात. तर बघू शकता काहीच आपल्याला इथं करण्याची गरज नाही. याच पद्धतीने मी इथे पीसेस करून ठेवलेले आहेत तयार आणि दुसऱ्या साईडला जेवढं बॅटर होतं त्याच्यामध्ये डीप करून ठेवलेलं आहे. आता लगेच आपल्याला एका साईडला काय करायचं आहे, कढई गरम करायची आहे. ऑइल थोडंसंच घालायचं, जास्त घालायचं नाही, म्हणजे एक ते दीड कप घालायचं. जास्त घातलं तर मग आपल्याला हे वेस्टेज चाललं जाणार आहे, एवढं चांगलं ऑइल राहणार नाही. त्याच्यासाठी मी थोडंच टाकणार आणि मीडियम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत इथं भाजून घेणार. कारण की जास्त आपण इथं ऑइलमध्ये इथं फ्राय करणार ना तर काळे पडून जातात. तर मीडियम साईजचे लालसर झाले, कुरकुरे झाले, हलके फुलके झाले की काढून घ्यायचे लगेच. तर बघू शकता मस्त लालसर झालेले आहे आणि कोटिंगसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त कोटिंग आलेली आहे. आतपर्यंत मसाले चालले जातात, त्याच्यामुळं खायला खूप टेस्टी लागतात. असं वाटते की आपण इथं फिश फ्राय केलेली आहे. दिसायला सुंदर तर खायला खूप टेस्टी लागतात. खुसखुशीत कुरकुरीत होतात. बघू शकता तुम्ही मस्त मी एक बॅच अशाच पद्धतीने तयार केलेली आहे. पूर्ण मी याच पद्धतीने तयार करणार आहे आणि ऑइलसुद्धा इथं खराब झालेलं नाही, बिलकुल चिपकणार नाही, तुटणार नाही आणि खुसखुशीत कुरकुरीत बनतात. याच पद्धतीने मी सर्व फ्राय करून तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर बघू शकता मी पूर्ण इथं फ्राय केलेले आहे. आता काही जे बॅटर आहे मी नंतर जसे जसे खायला लागणार तसे तसे फ्राय करा, म्हणजे गरमागरम खायला खूप टेस्टी लागतात. आणि सोबतच हिरवी मिरची घेतलेली आहे मी, बघू शकता. आणि कलर तुम्ही बघू शकता खूप छान आलेला आहे. सोबत चटणी घ्या, हिरवी मिरची घ्या, जे तुम्हाला आवडत असेल ते दह्यासोबत खाऊ शकता, चायसोबत असे खाऊ शकता, खूप छान लागतात खायला. ही नवीन पद्धत मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. या पद्धतीने तुम्ही जरी हे बनवले तर खायला खूप टेस्टी लागतात. ज्यांना वांगे किंवा आवडत नसेल, गोबी वांगे बरेचसे लोकांना आवडत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही बनवले तर नक्कीच खातील. तर हे बघू शकता मस्त कोटिंग येते आणि हे व्हाईट तीळ सुद्धा छान दिसतात आहे ना. मग एकदम सोप्या पद्धतीची ही रेसिपी, तर लगेच बनवा. जास्त इथं आपल्याला मसाले किंवा वेळ काहीच लागणार नाही. एकदम कुरकुरी खस्ता फक्त ह्याच वांग्यापासून हे रोस्टेड बनवा, म्हणजे तुम्हाला सुद्धा आवडणार. खायला खूप गोड लागतात आणि एकदम बनवल्यानंतर टेस्टी बनतात हे. तर अशाच रेसिपी तुम्ही बघत जा, एन्जॉय करत जा. कोणत्याही चटणीसोबत इथं एन्जॉय करा. तसेही चार वाजताच्या किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये इन्स्टंट बनणारी ही रेसिपी आहे, लगेच बनवा आणि एन्जॉय करा. तर चला मंडळी, माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तशाच नवनवीन रेसिपी माझ्या बघत जा, जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. तर भेटू एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.